ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूरच्या छप्परबंद समाजाला हक्काचे सांस्कृतिक सभागृह संजय पाटील यड्रावकर यांच्या पुढाकारातून जागा व निधी मंजूर करून मिळणार. जयसिंगपूर शहरात गेल्या 50 ते 60 वर्षापासून वास्तव्यास असलेल्या छप्परबंद समाज सामाजिक व सांस्कृतिक विकासापासून वंचित राहिला होता. सार्वजनिक कार्यक्रम, विवाह सोहळे, धार्मिक व सामाजिक उपक्रमांसाठी स्वतंत्र सभागृह नसल्याने समाजाला कायम अडचणींचा सामना करावा लागत असे. अनेकदा भाड्याने सभागृह घ्यावे लागत असल्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबावर अतिरिक्त भार पडत होता. तर सभागृह उपलब्ध न झाल्यास ताडपत्री टाकून कार्यक्रम उरकण्याची वेळ येत होती. या गंभीर समस्येची दखल घेत जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी समाजाच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांच्या पुढाकारातून जयसिंगपूर नगरपालिकेच्या माध्यमातून सांस्कृतिक सभागृहासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येणार असून निधी मंजुरीची जबाबदारीही आपण स्वीकारत असल्याचे त्यांनी जाहीर केलं. पुढील महिन्यापासून सभागृहाच्या कामाला सुरुवात होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
छप्परबंद समाजाचा इतिहास शतकानुशतका वर्षापूर्वीचा आहे. राजे महाराजांसाठी नाणी तयार करणं, सैनिकांसाठी तात्पुरती छपरे उभारणे तसेच प्राचीन काळात नाणी निर्मितीचे अप्रतिम कौशल्य या समाजाची ओळख होती. राजेशाही संपल्यानंतर समाजाने भटकंती, शेतीसाठी लागणारी अवजारे व अवजार निर्मिती यासारखे व्यवसाय स्वीकारले. मेहनती, स्वाभिमानी आणि कष्टकरी अशी त्यांची ओळख आज देखील कायम आहे. काळानुसार समाजातील तरुण शिक्षक, नोकरी व उद्योगधंद्यात पुढे जात असले तरी स्वतःचे हक्काचे व्यासपीठ नसल्याने अनेक अडचणी येत होत्या. आता उभारण्यात येणारा सांस्कृतिक सभागृह विवाह सोहळे, धार्मिक समारंभ, सभा, स्नेह मेळावे यासोबतच शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमासाठी केंद्रबिंदू ठरणार आहे. विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक शिबिरे, करिअर काउन्सिलिंग व समाज विकासाचे विविध उपक्रम येथे राबवता येणार आहेत. गेल्या अनेक दशकांची ज्वलंत मागणी पूर्ण होत असल्याने छप्परबंद समाजात समाधान व आनंदाचं वातावरण आहे. नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या पुढाकारामुळे आमचे स्वप्न साकार होत आहे. याचा लाभ पुढील पिढ्यांना मोठ्या प्रमाणात होईल, अशी भावना समाजातील ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली. 50-60 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मिळणारा हा सांस्कृतिक हॉल समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या प्रवासातील महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.